अत्यंत वेगवान खेळाचं प्रदर्शन घडवत शिवाजी तरुण मंडळानं 2-0 अशा गोल फरकानं बालगोपाल तालीम मंडळावर विजय मिळवला. तत्पूर्वी झालेल्या सामन्यात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम संघानं झुंजार क्लबला 2-1 अशा गोल फरकानं हरवलं. छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक स्पर्धा सुरू आहेत. छत्रपती शाहू स्टेडियमवर केएसए चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेदरम्यान आज सायंकाळच्या सत्रात बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि बालगोपाल तालीम मंडळादरम्यान सामना झाला. सामन्याच्या 12व्या मिनिटाला शिवाजी तरुण मंडळाच्या करण चव्हाण बंद्रेनं मुसंडी मारत वेगवान खेळाचं प्रदर्शन घडवत मैदानी गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी बालगोपालकडून आकाश मोरे, रोहित कुरणे, यशराज कांबळे, आफताब मुल्ला यांनी चढाया केल्या, पण पूर्वार्धात त्यांना गोलची परतफेड करता आली नाही. उत्तरार्धात बालगोपालकडून रोहित कुरणे, अक्षय मंडलिक, राजेश सिंग यांच्या अनेक संधी वाया गेल्या. तर शिवाजीच्या संकेत साळुंखे, संदेश कासार, करण चव्हाण बंद्रे यांचेही अनेक फटके गोल पोस्टला लागून बाहेर गेले. दरम्यान सामन्याच्या 75व्या मिनिटाला संकेत साळुंकेनं मैदानी गोल नोंदवत संघाला 2-0 असा विजय मिळवून दिला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात उत्तरेश्वर प्रासादिक वाघाची तालीम आणि झुंजार क्लब संघादरम्यान सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही संघांकडून आक्रमक खेळाचं प्रदर्शन झालं. त्यामध्ये उत्तरेश्वरच्या तुषार पुनाळकरनं सामन्याच्या 33व्या मिनिटाला आणि उत्तरार्धात 40व्या मिनिटाला गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी झुंजारकडून प्रयत्न झाले. त्यामध्ये सामन्याच्या 42व्या मिनिटाला अवधूत पाटोळेनं गोल नोंदवत संघाची आघाडी 2-1 अशी कमी केली. संपूर्ण वेळेत हीच आघाडी कायम राहिल्यानं उत्तरेश्वर संघानं झुंजार क्लबवर 2-1 अशा गोल फरकानं विजय मिळवला.